MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चारचाकी वाहनाच्या धडकेत रोही जागीच ठार. उमरखेड फाट्यासमोरील घटना. एका चारचाकी वाहनाची रोहीला जबर धडक बसून या अपघातात रोही जागीच ठार झाल्याची घटना वडकी ते राळेगाव मार्गावरील उमरखेड फाट्याजवळ सोमवार दिनांक 23 जून रोजी 11:30च्या दरम्यान घडली. ही धडक एवढी भीषण होती की रोही व चारचाकी वाहनाची धडक होताच चारचाकी वाहनाचा समोरील भाग संपूर्णतः क्षतिग्रस्त झाला. यवतमाळ येथील संजय ढेंगाळे, हनुमान जुमनाके, प्रमोद मेश्राम, द्वारका मेश्राम, आशा मेश्राम, वर्षा ढेंगाळे हे सर्वजण MH 43 AN 1045 या स्विफ्ट डिझायर कारने मारेगाव तालुक्यात कुंभा येथे जात होते. दरम्यान वडकी ते राळेगाव मार्गावरील उमरखेड फाट्यासमोरील रस्त्याच्या मध्ये अचानक एक रोही आडवा आला. भरधाव असलेल्या कारने रोहीला जबर धडक दिली. या अपघातात रोही जागीच ठार झाला, तर कारचा समोरील भाग संपूर्णतः क्षतिग्रस्त झाला. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून दरम्यान घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस व वन विभागाचे कर्मचारी वनपाल टोंगे, MM सिडाम यांनी घटनास्थळी भेट दिली व पुढील तपास सुरू केला आहे.